आपण सर्वजण जातात की सकाळपासून एक अशा प्रकारच्या बातम्या पसरवल्या जात आहेत आणि मुळात ज्यांच्या पायाखालची वाळू सरंगली आहे ज्यांच्यात एकमत नाही सुसंवाद नाही किंवा विसंवाद सुरू आहे सरकारमध्ये एवढ्या मोठ्या संख्येनं येऊन सुद्धा रोज नवीन नवीन बातम्या आहेत अनेक मंत्री गटागड्या खात आहेत आणि अशा वेळेला मग या सगळ्या बातम्या सातत्यानं दिसत असताना मग तुझं त्याला डायवर्ट करायचं म्हणून कुठेतरी हा ही मुद्दा पुढे सोडलेली आहे आपल्याला माहीत असेल की काल सुद्धा लोकसभेमध्ये शिवसेनेच्या कार्यालयाचं उद्घाटन झालं आम्हाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला नवीन कार्यालय मिळालं त्याचं आम्ही उद्घाटन केलं तेव्हाही सगळे खासदारच दोन दे आताही नऊच्या नऊ खासदार हजारे येते नऊ आता संजय देणार आता येतील दोन मिनटामध्ये आणि म्हणून आम्ही मुद्दाम सगळ्यांना एकत्र आणलं की ज्यांना कुणाला वाटतं त्यांनी अगदी व्यक्तिशात जरी बोललं तेच झालं आमची वज्रभूत आहे मजबूत टायगर जिंदा आहे सगळे तिकडे रोज पुढ्या सोडत असतात मग काय म्हणतात टप्प्याटप्प्याने टप्प्याटप्प्याने त्यांच्यातलीच माणसं तिकडे चालणार होती माहितीये का माननीय संजय राऊत साहेबांनी मध्यंतरी सांगितलं होतं एक त्यांच्यातलाच माणूस काही आमदारांना घेऊन जातोय अशी बातमी होती पुढं काय झालं मग त्या बातमीत वळवायचं असेल का आमच्यावर यायचं शिवसेना त्यांचे खासदार चालले पुन्हा आमच्या खासदारांबद्दल त्यांच्या निष्ठेबद्दल जनमानसामध्ये मनकलुषित करण्याचा जो प्रकार आहे त्याचा मी निषेध करतो एका निष्ठेनं ही माणसं राहिलेली आहेत इतक्या सगळ्या प्रसंगात आदरणीय शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरेंच्या सोबत राहिलेले सगळे खासदार आहेत आणि तिथं काहीच चढ उतर होत्या आम्ही सारे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षासोबत आहोत त्यामुळे ज्या कोणी बातम्या सोडतायत त्यांना हे समोर आता हे चित्र दिसत आहे त्यातनं तुम्ही त्यांना विचारलं पाहिजे तुम्ही आम्हाला काय माहिती दावा करण्या विचारलं पाहिजे की दावा कशाच्या आधारे करता आता तुम्ही पाहिलं ना हे समोर आहे हे चित्र आणि ते चित्र दाखवा तुमच्यासोबत आले म्हणजे सभागृह आहे सगळे बसलेत आमचा सांगा बरं कुणाचा फोन आला कुणाचाही फोन फोन आहे वाईट नाही महाराष्ट्रासमोर हजार रुपये आहे बसले भविष्यामध्ये हिंदुत्व विकासाचा मुद्दा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा विकास पाहून आम्ही जाणार नाही महाराष्ट्राला सांगणार का शंभर टक्के मुळात असं आहे की आम्ही कुठंच जाणार नाही पंतप्रधानांचा हिंदुत्वाचा मुद्दा कुठे जरा कळते तरी सगळं आम्हाला या देशात बांगलादेशमध्ये काल पुन्हा हिंदूंवर हल्ले झाले आवाज नाही काढत मणिपूरवर महिलांवर आणले झाले तोंड ओठ उघडत अजूनही आणि अमेरिकेत अमेरिके काल जे प्रकार त्या प्रकार जे काय काल घडलंय हिंदुस्थानातील आपल्या माणसांना बेड्या ठोकून पंचेस तास ज्या पद्धतीनं महाराष्ट्र देशात आणलं गेलं म्हणजे इकडे अमृतसरमध्ये अमेरिकेचं विमान उतरणं हा देशाचा अपमान आहे कारण ते अमेरिकेचं विमान नाही ते त्यांच्या सैन्याचं विमान सैन्य दलाचं विमान आहे ते आणि मिलिटरीचं विमान आमच्या विमानतळ उतरतं तिकडे डुबकी घेता येते ती डुबकी कशाला इकडे निवडणूक आहे दिल्लीमध्ये निवडणुकीशिवाय तुमचा हिंदुत्व हिंदुत्व काय नाही फक्त सत्ता हिंदुत्व अशीही त्यांचं काही लागलेलं नाही लक्षात घ्या फक्त सत्ता बाकी काही नाही आणि सगळी ही सगळी नोकर व शाही त्यांच्या दावणीला बांधली आहे ती आणि म्हणून त्यातून हे घडत असतं मला याच्यात निश्चितपणे तुम्हाला मुलग राग आला पाहिजे की काल देशाचा जो अपमान अमेरिकेनं केलेला आहे अरे ते छोटे छोटे असे आहेत त्यांनी डोळ्या वाटवून सांगितलं अमेरिकेला अजिबात चालणार नाही म्हणून देशाने जर असं उत्तर दिलं सांगा आम्हाला पैसा पाठवायचं आमचा विमान येईल आणि आम्ही सैन्य आमची माणसं घेऊन जाऊ का तुम्हाला नाही सांगता आलं तुम्हाला माहिती होत की विमान येणार आहे म्हणून सांगायला पाहिजे होत जसं तिकडे तुम्ही घोषणा ना दिलं होतं ट्रम्प सरकारबद्दल दोघांनी हात मिळून ट्रम्पचा मोठा प्रचार केला होता तो प्रचार तर ट्रम्प ट्रम्पचा पराभव झाला तुम्हाला तिकडं त्या निमंत्रणासाठी वाट बघावी लागली होती लक्षात घ्या संपत येते ते सगळं मग या असे काहीतरी उद्योग करायचे आणि दिवसभर चॅनलने ते दाखवायचे सत्य समोर आहे बरे का तेवढं बघा आणि सत्य दाखवाय पण मी आता बोललो ना की तुम्ही जाणीवपूर्वक हे आमच्या खासदार चिडले सगळे आता खरंच आता चिडून बनवत होते मध्ये साहेब मतदारसंघात आमच्याबद्दल लोकांनी तुम्ही फोटो दाखवता कोणाचे पण भविष्यात आल्यानंतर हिंदुत्व कुठलं हिंदुत्व आम्ही हिंदुत्व सोडलंय आदरणीय उद्धवजींनी हिंदुत्व सोडलेलं नाही आमचं हिंदुत्व हे बावन्न कशी आहे ढोंगी नाही ते सर्व समावेशक आहे ते देशाशी आहे ते राष्ट्राशी आहे त्या राष्ट्राच्या मातीशी निगडत आहे जो जो ह्या राष्ट्रासाठी आपले प्राण अर्पण करायला तयार आहे तो आमचा हिंदू आहे असं आम्ही समजतो वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचा विचार घेऊन पुढे आदरणीय उद्धवजी चालले आहे राज्यामध्ये एकीकडे शिंदे यांना बाजूला केलं आहे असं त्याने सांगितलं जातं त्याच वेळेस खासदार संपर्कात आहे ती बातमी याकडे कसं बघता धन्यवाद देतो तुम्हाला हेच हेच त्याचं कारण आहे हेच त्याचं कारण आहे म्हणून मी सुरुवातीला विसंवाद जे सांगितले नाव घेऊन बोलायचं नव्हतं तो जो काही प्रकार सुरू आहे त्यांचा सरकार धड चालत नाही आत्ताही बीडमध्ये जे प्रकरण सुरू आहे ते पाहा तुम्ही कशा बातम्या थांबायच्या या बातम्या ते थांबतं ना ज्वलंत विषय थांबवायचे महागाईचे अत्याचाराचे आता पुन्हा बदलापूरला बलात्कार झाला हे सगळे विषय थांबवायचे हे विषय सोडले का दिवसभर जाण्यावर ही भजनं सुरू होतात ही भजनं थांबली पाहिजेत इथं निष्ठेने बसलेली माणसं त्यांच्याबद्दलचा संशय व्यक्त करू नका हे सगळे आदरणीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरेंच्या सोबत त्या शिवसेनेसोबत संजय राऊत मला वाटतं उत्तर दिलं आहे बलीकडचं उत्तर त्यांनी त्यांचा विचार करावा त्यांनी त्यांचा विचार करावा जे महाराष्ट्रात होत आहे महाराष्ट्राची जनता पाहते आहे आणि त्याच्यापेक्षाही त्यांच्या पक्षामध्येच जी आता हलचल सुरू आहे काय होत आहे काय नाही कोणाला कसं लेखलं जात आहे कोणाला काय महत्व मिळत आहे महत्व कसं कमी केलं जात आहे या गोष्टीकडे त्यांनी सखोल विचार करावा इथे तीन नाही इथे आहेत ते सगळे नऊ लोकसभेतले आणि दोन आमचे राज्यसभेतले अकराच्या अकरा मजबूतीनं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये वाद संपत नाही पालकमंत्र्यांचे पालक वाद संपत नाहीत मंत्र्यांवर गंभीर आरोप होत राहत नाहीत काल पराकडे सुद्धा शेतकऱ्यांचा तिथे अमरावतीमध्ये आंदोलन झालं मंत्री गेल्या त्या लोकांनी कापसाच्या कांड्या फेकल्या त्यांच्या गाडीवर ते विसरू नका बरं का तो सगळा असंतोष कुठे डायवर्ट डायवर्ट करायचं तर त्याचे प्रकरण मला असं वाटतं त्यावर आदरणीय उद्धवजींनी यापैकी स्पष्ट सांगितलेलं आहे ही जी कोणी माणसं जात नाहीत त्यांच्या बुडाखाली काय आहे ते पहा जे गेलेत ते का गेलेत याचं एकदा समीक्षण करा तर खरं तुम्ही का गेलेत एक मिट का गेलेत भीतीपोटी गेले भीतीपोटी गेले के प्रलोभनापोटी केले निष्ठेवर आणि विचारासाठी नाही गेले का म्हणून इतर इतर पक्षाच्या संपर्क होतोय चंद्राबाबू नायडूंनी त्यांच्या निवडणुकीच्या दरम्यान जो जाहीरनामा दिला त्या जाहीरनाम्यामध्ये मुस्लिमांना पाच टक्के आरक्षण द्या असल्याची मागणी होती वक बोर्डामधील ज्या सुधारणा आल्या त्याच्याशी चंद्राबाबू नायडू सहमत नाहीये मग आता तिथे जो काही गोंधळ सुरू आहे कदाचित गेले तर आपल्याला कोणातरी हवंय हे पुढे सोडण्याचं काम चालू बाकी काही नाही नितीश कुमार सुद्धा खूप नाहीये संजय घरी आपण एकत्र आला होता कुठ पडली होती नाही तेव्हाही आठवण करून घ्या जे गेले होते ते त्या बैठकीत नव्हते आठवतो तुम्हाला जे गेले होते जे त्या आले ते त्या बैठकीत आलेत नाही आम्ही जे होतो ते तसेच होतो ते आजही तसे जाऊ फरक नाही पटलं आमच्यात नाही दाखवतो पाटील धनंजय मुंडे यांच्या संदर्भात जो कोडगीचा विषय आला तो त्यांचा वैयक्तिक विषय आहे मात्र हिंसाचार प्रकरणामध्ये त्यांना अंशता दोषी मानलेल्या न्यायालयाने आणि असा व्यक्ती अंशता दोषी असा व्यक्ती राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये आहे विरोधी पक्ष म्हणून तुमचं काय मत आहे आदरणीय धड़ा घर राजीना है धनंजय मुंडे सन्दर्भ आरोप प्रचंड अगर किसी पुरुष में एनर्जी की कमी है उनको ज्यादा देर तक रिश्ते बनाने में प्रॉब्लम होती है तनाव की कमी है या फिर बढ़ती उम्र की वजह से थकान और कमजोर प्रचंड गंभीर है अंजली दबानिया आणि इतर मंडळींची काय आरोप करतायत ते सगळं पाहिल्यानंतर तर लाजीरवा नाही वाटलं पाहिजे सरकारला महाराष्ट्राची आबूल जाते एक लाजीरवा स्वच्छ परत यावं पण म्हणतोय

तेही तुम्ही जाणता आणि आम्ही काँग्रेस सोबत आहोत म्हणजे काँग्रेस जेव्हा उद्धवजींचं अतिशय समर्पक वाक्य आहे पंचवीस वर्ष आम्ही भाजपाबरोबर होतो पण आम्ही भाजपाशी बाशी झालो का नाही झालं ना आम्ही आज काँग्रेस बरोबर पण झालो काँग्रेसवाशी झालो का बरं काँग्रेसच्या संदर्भात शिवसेनेचा इतिहास आहे आदळ मंदनीय शिवसेना प्रमुखांनी काँग्रेसला का अनेकदा पाठिंबा दिलेला आहे मग तो शेखावत जेव्हा आमच्या देशाच्या राष्ट्रपती होताना असू द्या प्रणव मुखर्जी असू द्या मुंबईमध्ये मुरली देवरांना महापौर करणं असू द्या यामध्ये मंदनीय शिवसेना प्रमुखांनी शिवसेनेचा पाठिंबा मिळालेला आहे तो तात्विक विषयावर आहे तो कुठल्या तरी विचारधारा सोडून गेलेला नाही एवढं मात्र लक्षात हा आज आज एक मिनिट एक मिनिट आज पूरे देश में सभी चैनलों पर खबरें चल रही है हम भी स्तंभित हुए कि यह खबरें कैसे आई कहां से आई आप जानते हो कि पार्लियामेंट शुरू है और जिनके पैरों तले मिट्टी जमीन हिल रही है ना यहां कारोबार ठीक हो रहा है ना राज्यों में कारोबार हो रहा है ठीक हो तो रहा है वो जो पालक मंत्री के लिए भी जो झगड़े चल रहे हैं आपस में मंत्रियों पर भ्रष्टाचारों के आरोप हो रहे हैं मंत्रियों पर अनाचार के आरोप हो रहे हैं ऐसी स्थिति में सरकार वहां इतनी बड़ी संख्या में आने के बावजूद भी ठीक से चल नहीं रही है फिर यह कैसे करेंगे तो फिर हवा चला दो कल ही आप जानते हो कल ही हमारे पार्लियामेंट में शिवसेना उद्धव बाला साहब ठाकरे पार्टी को कार्यालय के लिए जगह मिली हमने उसका उद्घाटन किया सभी सांसद ग्यारह के ग्यारह नौ हम लोग नौ दो ग्यारह दो हमारे राज्यसभा के सांसद सभी वहां उपस्थित थे अब ऐसी स्थिति में जब सब कुछ अच्छा चल रहा है और उनके ऊपर ही आरोप हो रहे तो फिर खबरें घुमाए कैसे तो यह खबर छोड़ दी थी और यह खबर इस तरह छोड़ी इसलिए हमने आज तुरंत आप जानते हो शुक्रवार के दिन लोकसभा में जब सांसद चलते तो सांसद अपने अपने कॉन्स्टिट्यूशन में जाने के लिए तैयार रहते ऐसे वक्त में सभी यहाँ मिले सभी आए हैं और सभी आपके सामने बैठे शिवसेना का एक भी सांसद कहीं गया नहीं वो सौ प्रतिशत शिवसेना उद्धव बाला साहब ठाकरे पार्टी के साथ में है और निष्ठापूर्वक है ये बताने के लिए हमने संजय दिना पाटील गैरजा संजय राऊत संजय दिना पाटील तुम्हाला आता संजय राऊत साहेबांच्या सोबत कॉन्स्टिट्युशन क्लब ला सापडतील ते तिकडे प्रेसला गेलेले आहेत त्यांच्या सोबत आहेत ते सापडतील संजय राऊतंका खबर आहे की अरे प्रियंकाजी आज गई आहे प्रयागराज आप प्रयाग आप जाके देखिए और प्रयागराज गई है मुंबई भी गई है और संजय दिना पाटिल यहाँ आते तो, तो वहाँ भी वो एक प्रेस कॉन्फ्रेंस है जहाँ हमारे संजय राउत साहब भी वहाँ मौजूद है और संजय दिना पाटिल उनके साथ में हुआ आप फोटो ले लो ये फोटो ले लो हाथी करा सर दिखाई